Hello family, hello friends, hello viewers. आज मी एकदम सोप्या पद्धतीची गाजराची कोशिंबीर दाखवणार आहे. तर साहित्य आपलं आहे गाजर किसून घेतलेलं आहे मी चार मीडियम साईजचे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, अर्ध लिंबू लागेल लागेल आपल्याला आणि मीठ. आणि फोडणीचं तर तुम्हाला माहितीच आहे मैत्रिणींनो की जिरं, मोहरी, हिंग आपण हे ऑलमोस्ट सगळ्या फोडणीत घालतो. ह्याला कढीपत्ता पण खूप छान फ्लेवर येतो कढीपत्त्याचा, पण माझ्याकडं आज नाही आहे म्हणून मी तो सोडून करणार आहे. तर चला तर मग आपण रेसिपी बघूयात. याच्यामध्ये मी हा एवढाच चमचा मीठ, एकच छोटा चमचा मीठ घालणार आहे. अर्धा चमचा साखर लिंबू घालतो ना आपण म्हणून. आणि हे लिंबू याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. हे बघा, लिंबू पिळून घेते मी. लिंबू पिळून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. एक फोडणीची कढई मी तापत ठेव ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी आपली तड मोहरी मोहरी घालते आहे, सॉरी. ही तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरं घालूयात. मोहरी आपली छान तडतडायला लागलेली आहे. आता जिरं घालूयात. जिरंही तडतडून झालेलं आहे. हिंग घालूयात अर्धा छोटा चमचा. आता मिरची घालूयात. मिरची छान परतून घेऊयात. आपली फोडणी रेडी आहे मैत्रिणींनो. आता आपण हे याच्यामध्ये घालून घेऊयात. थोडंसं थंड झालं की मिक्स करून घेऊयात. हे थंड झालेलं आहे. हातानेच एकजीव करूयात आपण. काय काय पदार्थांना हातानेच एकजीव केल्यावर खूप छान चव येते मैत्रिणींनो. हाताने एकजीव करून घेते मी. आपली कोशिंबीर रेडी आहे मैत्रिणींनो. हेल्दी, करायला सोपी, झटपट आणि खूप छान लागते चवीला, आंबट तिखट अशी. तर एकदा नक्की करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. बाय.